श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राभ्यो नमः. देवा तू सगुण निर्गुण, भक्ताचे मानस पाहुन, होसी ऐसा दयाघन, दुजा नसे कोणी. तू मुळीचा अमूर्त, दासासाठी होऊन मूर्त, अव्यक्त परिव्यक्त, जेथे तेथे तूच की. घरोघरी उपासना तुची होसी रूपे नाना, भक्ता लागी कृपाघना किती श्रमसी. गणेश रूपही तुची, सरस्वती दुजी नसेची, जगदंबा रूपे साची तुची घेसी. शंकर दुजा नाही तुची, व्यंकटेश शेषशाही, जगन्नाथादी ठाई तुची रमसी. दत्तात्रेय अत्रिसुत तुची, राम तू वायुसुत, देव आणि भक्त सर्व तुची. अनंत रूपे शक्ती, नाना अवतार नाना युक्ती, कला कौशल्य भक्ती अभक्ती सर्व तुची विलससी. ज्याचा जैसा भाव त्यासी तैसा देव, हे तुझे मायेचे वैभव श्रीहरी. आम्हा लागी धातुमूर्ती, काष्टपाषाणादी श्रीपती, होऊन या निश्चिती बैससी दयाळा. किती श्रमला दातार, परिमी अधम सेवा चोर, ऐसा असुनी देवधर, परी मी पूजू नेने. तुमचे पूजेचा येतो त्रास, कुटुंब पोषणी उल्हास. अष्टप्रहर सावकाश, प्रपंची मन धावे. आधीच ब्राह्मण देह, मोठे सायासे प्राप्त होय. परिसंध्या कैसी नये, 12 वर्षे घोकिता. परिसंध्या शिकली, प्रयत्ने देव पूजा आली. परिमनी अभक्ता जडली, तीन निघे. प्रातस्नान कधी घडेना, घडे तरी शरीर बरे राहीना. नाना रोग व्याधी नाना शरीरी जडती. तया योगे स्नान बुडाले, प्रातःकाळ अनेक वर्जले. दोन प्रहर जरी जाहले, स्नानास ठिकाणाच नाही. पोटासी क्षुधा लागली, स्नानासी त्वरा सुटली. कशी तरी गडबड केली पाहिजे मग. पाणी तापलेले पाहिजे, पूजेचे पाणी येते पाहिजे. नेसण्यास धोत्र अंगवस्त्र पाहिजे, वर दुशालाही. आधीच वेळ बरीच झाली, संध्या मनीच्या मनी पाहिजे केली. शेवटी पूजा गळी पडली, केलीच पाहिजे. गंध उगाळणे प्राणावर, देवास ठेवावे समोर. काही पडती धरणीवर, याचे गडबडीने. अंगी श्रीमंती अथवा दुबळ, परिस्त्रीवर मोठे बळ. का नाही ठेविले जळ पूजे लागी. उमेदवारीत आणि घागरी, परिदेवाचे उदकास लाज भारी. न ठेविता निर्धारी, तमोगुण खवळे. बरे कसेही आणिले उदक, देव काढूनी सकळीक. मंत्राचा अभावची देख, मग अभिषेक कैसा. शिळे पाणी घालुनी, देव प्रक्षाळील कैसेही करुणी. कोण लावितो गंध कोरुनी, डोईवर गोळ्या ठेविती. आपण छानिले कोरून, गंध लावावे आरसा पाहून, पुष्पाचा सुगंध सांडून शिरी वाहती. आपण अंगारा लावावा म्हणून दीप दाविती बरवा, म्हणती नैवेद्य दाखवा आपणची जेविता. एखादे वेळी पाक न होय अथवा आमंत्रणी कोठे जाय, मग देवासी वाये वाये भोय मुंगदाना. तोही कुही जुक जुना मंत्राची रेल चेल जाना. शर्करा खंड खाद्यादी म्हणा कोरडा संकल्प मात्र होय. ऐसे देव चाळविले चाळवूनी बोळविले, व्याही जावई घरासी आले मग पहा थाट कैसा. कर्ज काढून व्याजी पंचपक्वान्न आणि सोजी, वर लोणकडे तूप घ्याजी दूध आणि साखर. आर्जव करीती नाना परी माझी असे भाजी भाकरी, पुढे पुढे गोंडा भारी घोळती स्त्री पुरुष. देवा पुढे ठेविती दाना पिशुनासी वाडे पंचपक्वान्ना. द्विधा संकल्प करुणी मना ठकविती देवा. शीतकाळी पुढे शेगडी देवास वर्षभरा वस्त्र बेगडी, मागे त्याची पाठ उघडी अर्धांगी वस्त्रे. घरचे घरी पूजा करिता कैसीही होती तत्वतः. तितक्यात त्रयस्थ घरी येता मग प्रकार वेगळाची. आड पडूनी दंडवत एकारती धुपारती त्वरित, ढोंग करी अद्भुत जगा कारणे. मनी तर भावच नाही मानसपूजेची मोठी घाई, मंत्राक्षरा लोकासह देई कळावया कारणे. ऐसे हे गृहस्थी पूजेचे सोंग, भिक्षुकाचे वेगळेच ढोंग. यजमान पाहता खवळे अंग वैदिकाचे, चकचकीत गिंड्या धुवाव्या सहस्र तुळशी असाव्या, शालदीपी वाती बरव्या अवश्य पाहिजे. माणिकवाती फुलवाती निरांजन भरून घृत आणविती, पुढे तांबळे भरून ठेविती वरचेवर. श्रेष्ठत्व मनी भावावे नैवेद्याकारणे मांडावे, वैश्वदेव आदी करावे मीच म्हणती. परी मी तू कोण हे कळलेच नाही तया कारण. नाडिले अहंते गुण तिने सारे बुडविले, सर्व अहंता सांडून दूर निर्मळपणे देव पूजा कर. मग देवासी तुझसी नाही अंतर निरंतर हृदयी असे. बाह्य देव पूजा करावी ती अंतरी बाणावी, नसती ही उठा ठेवी अहंकाराची किरे. नाना तीर्थे यात्रा हिंडे स्नानदान तपादी घडे, दिशादाही मन वेडे स्थिर न होय. जोवरी मन स्थिर नाही तोवरी सर्व शीनची पाही, यास्तव वारंवार देही विचार जी पाहिजे. ऐसा करुणी विचार निर्भय झाले ज्याचे अंतर, त्यासी न लगे उपचार वरवर करणे. वरी दिसे वेड्यावाणी परी अंतरी ज्याची निर्मळ करणी, पूजा अर्चा करुणी न करुणी सारखाची. जे कोणी जैसे भाविती तैसेच तया भासती, पिसे संबंध निघती अवलोकन मात्रे. वर्तमान कळले कानोकान धाव धावू येती जन, कोणी रोगी संबंधी जाण सेवा करीती. पावन होऊन कित्येक गेले सत्शिष्य सेवेसी लागले, हा वेळपर्यंत भले मठा माझी असती. प्रथम तुकाराम सद्गुरुनी बाबा नागऱ्या भक्त जाणुनी, जागा घेती मागुनी मठा कारणे.
त्यांची दृढ भक्ती पाहुणी मार्ग देती दाऊनी. भूत भविष्य विद्या निरूपणी प्रसादी ते जाहले. ती विद्या तया लाधली ती गुरु श्री गुरु कृपा फळली. बहुतेकास प्रत्यया आली अद्याप जन जाताती. दोन कुत्रे स्वामीचे टिटया गण्या नामजंचे लाखोली घेती साचे तुकया समीप राहती. सदा समान ज्यांची स्थिती शुनी पंडिता एकची प्रीती. आत्मत्व जाणूनी सर्वाभूती करीती आदर. हृदय ज्याचे कोमळ सदा सुचिन्मंत निर्मळ. शरण येता निष्फळ निष्फळ कृपा करीती खळासी. जो दृढ भक्तीसी लागे त्यावरी कृपा करुणी वेगे. अधिकार पाहुणी अंगे मार्ग देती जाऊनी. भुजंगा नामे भक्त निष्ठ निस्सीम सदा उभा घेऊनी चिलीम. दुजा भक्त दत्तराम सेवा करी दीननिशी. स्वामी होता अतिसार वस्त्रे धुई वारंवार. जाणूनी त्याचे अंतर कृपा करीते जाहले. उभयतासी श्री गुरुने समाधी मार्ग देती दावून. तयासी करुणी पावन भवापासून सोडविती. जेवी रंगनाथ महाराजाप्रती सजन कुमारी लावी विषय प्रीती. तिजला नेऊनी एकांती समाधी सुख दाविले. तेवी सेवा घेऊनी अनुमात्र अक्षय सुख देऊनी सार. सहजा सहजी पैल पार कृपादृष्टी नेताती. गण्या श्वान पशु केवळ त्याचा होता अंतकाळ. स्वहस्ते समाधी प्रेमळ देते झाले तयासी. आणखी एक चमत्कार गृहस्थ माजलगावकर. शेषराव नामे सत्वर पातला श्री गुरु दर्शना. कांता त्याची पतिव्रता संतती इच्छी चित्ता. तो केंद्राची सेवा करिता पुत्र झाला तया ते. तो पुत्र वाहिला तिने अद्यापि मठी राहे जाण. सेवा करी रात्रंदिन येळे गावी. सत्य न वाटे ज्यासी तेने पहावे येळे गावासी. श्री गुरु प्रताप दृष्टीची सहजची दिसती. एक निज भक्त नामे मारुती त्याची गुरुपायी दृढ भक्ती. नित्यनेम श्री गुरुप्रती बेलाची लाखोली वाहे. लाखोली वाहिल्या वाचून कदा काळी न घे अन्न. सद्गुरु वस्ती रानोरान तेथे तेथे जात असे. कधी वस्ती डोंगरी कधी राहती वृक्षावरी. कधी वसती वापी कुपांतरी कधी काननी रमती. कधी कोणाचे शेती कधी देवळी वसती. कधी कांदा घेऊन हाती शिळी रोटी खात बैसे. कधी कोठे रंगमहाली कधी पाहुणी वृक्ष सावली. कधी दरे खोरे जळे बसती पै. अनेक स्थळे अनेक वने धुंडोनी लाखोली अर्पी जाण. परी मनी न वाटेशीन निज भक्तासी. ऐसी मनोभावे सेवा केली सद्भावे. निष्काम भक्ती जाणूनी स्वभावे मुक्ती देती रोकडी. हारुणी देहाची आधी सारुणी लिंग देह व्याधी. सांडुनी मनाची उपाधी सहज समाधी दाविली. ऐसा काही काळ लोटला अंतकाळ जवळ आला. त्यागुणी देहादी संगाला लीन जाहला चरणी. ऐसी शिष्य शाखा वाढली, कीर्ती चहूकडे प्रगटली. अकस्मात स्वारी गेली हिंगोली प्रती. तेथील सावकार सधन नाम त्याचे वामन. महिना महिना न घे अन्न संबंध बलवत्तर होता. ज्याने येहळे गावी देऊळ बांधुनी तोषविली देवी. माळवद माडी बांधुनी मठी नवी मठ विस्तीर्ण केलासे. ऐसा नामांकित थोर परिसंबंध बाधा अनिवार. चैन नसे साचार अन्नही वर्जियले. शेवटी अनन्य भावे शरण सेवा करी दारुण. लाकुडे दगडे वाहून शेणही लावित असे. करी उदकाची भरोवरी प्रसाद घेऊन शिळी भाकरी. ऐसी सेवा परोपरी 5 संवत्सर जाहली. प्रसादे संबंध हरला वामन निरोगी झाला. जाऊनी आपले गृहाला सुखी नांदू लागे. लक्ष देऊनी गुरुचरणी सुखी नांदे आपले सदनी. सद्गुरु आनंदोनी मनी राहते झाले त्याजपासी. यासी 2 साल लोटले वामनाचे निधन समीप आले. श्री गुरुचरणी शिर ठेविले त्यागिले श्री कलेवर. बहुजन्माचे फळ अंतकाळी वसे सद्गुरु जवळ. वंदुनी चरण कमळ साधिलासे परकोक. दहनादि कर्मचंग सद्गुरु करविती संग. तृतीय दिवशी निजांग प्रातःकाळी उठले. कोणा न कळता मात धावून गेले त्वरित. स्वहस्ते अस्थि घेत निवडोनी रक्षेतील. जमा करुनी अस्थि रक्षाजल प्रवाही करीती. भक्तिकारणे तिष्ठती जगद्गुरु ऐसे. वाढावी भक्ताची कीर्ती अंगे श्री गुरु रावती. त्या भक्ताचे पुण्यामिती नसे पृथ्वीवरी. भक्त स्वाधीनो देव तैसेची श्री गुरुराव. ज्याचे अंतःकाळी अपूर्व अनुपम्य घडले. नंतर गृहवासी जन पाहती स्मशानी जाऊन तव अस्थि गोळा करून टाकिले गुरु तुकयाने. ऐसे कृत्य देखिले दुःख परी आनंदले. श्री गुरुचे हात लागले आदी अंती. भाग्य उदयाचा ठसा पावला तया पुरुषा. न भेटे श्री गुरु ऐसा त्रैलोक्यात दुजा कोणी. ऐसे नाना परिचरित्र दाविती तुकाराम विचित्र. सहज दृष्टीने पवित्र करीती दीनाते. पुढे चरित्र वर्तले ते पाहिजे श्रवण केले. देऊनी अवधान आपुले ऐका प्रभो. स्वस्ति श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत षष्ठोऽध्याय गोडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. तुकाराम महाराज चरित्र षष्ठोऽध्याय समाप्तः. ओम नमो भगवते तुकारामाय. सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.